चला तर मग विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण तर्क आणि अनुमान Syllogism भाग दोन हे पाहणार आहोत. असेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझं चॅनेल लाईक आणि सबस्क्राईब करा.
तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी DhondiramBhingole माझ्या Quick Reasoning and Maths या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत करतो. तर या अगोदर आपण वेन डायग्राम्स Syllogism ह्या याच्यामधला अकरा पॉईंट एक जो आहे, पहिला पॉईंट जो आहे वेन आकृत्या, दिलेल्या विधानांच्या वेन आकृत्या कशा काढायचा ते आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. तर आता या व्हिडिओमध्ये वेन आकृत्यांचा वापर करून दिलेल्या विधानं व्यवहारामध्ये सत्य नसली तरीही सत्य मानून त्यावरून कोणते निष्कर्ष सत्य आहेत आणि कोणते निष्कर्ष सत्य नाहीत किंवा तर्कसंगत नाहीत हे तुम्हाला शोधायचं आहे. अतिशय महत्त्वाचा हा टॉपिक आहे, कारण सर्वच स्पर्धा परीक्षामध्ये तुम्हाला विधाने आणि अनुमाने, विधाने आणि गृहीतके, विषय प्रतिपादन वगैरे, प्रतिपादन आणि निष्कर्ष किंवा अनुमाने तुम्हाला बरेच प्रश्न या स्पर्धा परीक्षेमध्ये विचारले जातात. तर बघूया आपण आजच्या या व्हिडिओमध्ये Syllogism भाग दोन चा हा व्हिडिओ आहे आणि या व्हिडिओमध्ये आपण दिलेल्या विधानावरून योग्य निष्कर्ष, तर्कसंगत निष्कर्ष कशा शोधायचा ते आपण पाहणार आहोत. तर बघा, दिलेल्या विधानावरून अगोदर वेन आकृती काढायची पहिली स्टेप आहे आणि त्या वेन आकृतीनं ज्या निष्कर्षाला बरोबर म्हणलं त्याला बरोबर म्हणा आणि ज्याला चूक म्हणले त्याला चूक म्हणायचं आहे. ओके, तर वेन आकृती कशी काढायची परत एकदा मी तुम्हाला सांगतो. बघा, तीनच इथं शब्द या टॉपिकमध्ये महत्त्वाचे आहेत. तर पहिलं बघा, सर्व, काही आणि एकही नाही. म्हणजे कसं, एक उदाहरण बघू आपण. सर्व ए हे काय आहेत, बी आहेत. सर्व ए काय आहेत, बी आहेत. असं जर दाखवायचं असेल तर सर्वला जोडून ए आला, ए मध्ये आणि हा बी बाहेर. सर्व ए हे काय आहेत, बी आहेत. म्हणजे या वर्तुळामध्ये ए हे वर्तुळ तुम्हाला घ्यायचं आहे. ओके, आता इथं काही ए बी आहेत, काही आहेत म्हणल्यानंतर काही म्हणलं ना दोन छेदणारी वर्तुळ तुम्हाला दाखवायचे, हा ए आणि हा बी. तर आता मी या असणाऱ्याबद्दल बोलतोय, काही ए बी आहेत म्हणजे मी या ए पैकी एवढ्या या असणाऱ्या ए बद्दल मी बोलत आहे. ओके, काही ए बी नाहीत तर हे कसं दाखवणार बघा, तर काही ए बी नाहीत तर आता ए आणि बी आकृती तीच येणार आहे, परंतु ए पैकी हो का हे बी ए नाही आहेत म्हणजे बी नाही आहेत म्हणून मी हो का ह्याबद्दल बोलतोय. मगाशी या असणाऱ्याबद्दल बोलत होतो आणि आता मी इथं या नसणाऱ्याबद्दल बोलत आहे. ओके, आणि इथं शेवटचं एकही नाही, एकही ए हा बी नाही हे जर तुम्हाला दाखवायचं असेल तर काय करायचं बघा, हा ए आणि हा बी लांब लांब घ्यावा लागेल आणि हे बिलकुल छेदायचं नाहीये आणि इथं असं क्रॉस करून टाका, काही ए बी नाहीत. ओके, तर या आकृतींच्या साह्यानं कशा पद्धतीने आपल्याला दिलेली उदाहरणं सोडवायची ती आपण लागलीच पाहू. बघूया आपण आजचा पहिला प्रश्न. हा प्रश्न M P S C SAT दोन हजार एकोणीस मध्ये विचारलेला आहे. सर्वप्रथम काय करा बघा, प्रश्न काय आहे बघा, तीन विधाने आणि त्यावर आधारित निष्कर्ष पुढे दिले आहेत. यथार्थ निष्कर्ष असलेला पर्याय तुम्हाला निवडायचा आहे. हे चार पर्याय दिलेले आहेत आणि या चार पर्यायातलं योग्य उत्तर निवडायचं आहे. तर पहिली स्टेप काय करायचं माहिती आहे का, दिलेल्या विधानावरून तुम्ही अगोदर वेन आकृती काढून घ्या. ओके, आणि एकच वेन आकृती काढून कसं उत्तर शोधायचं ते आपण बघू. बघा पहिलं विधान बघा, सर्व सर्व बी हे यक्स आहेत, सर्व बी हे का हे बी आहेत आणि हे का हे यक्स, सर्व बी हे यक्स आहेत. ओके, माझं हे पहिलं विधान झालं. दुसरं, सर्व यक्स हे जी आहेत, सर्व एक्स जी आहेत, हे का हे यक्स काय आहेत, जी आहेत, म्हणून हे जी, आणि काही जी हे टी आहेत. आपण फक्त जीच तेवढे टी दाखवूया, तर हे का हे टी आहेत, काही जी एवढेच जी काय आहे तो टी आहेत असं दाखवलं. तर आता मी मला पहिल्यांदा ही जी वेन आकृती काढली ना आपण, तर ह्याला म्हणायचं Venn diagram with minimum overlap, म्हणजे जास्त काही न विचार करता, वेगळा विचार न करता, विचारांना वेगळे फाटे न देता दिलेल्या विधानावरून सरळ सरळ काढलेली जी वेन आकृती आहे, तर ह्याला Venn diagram with minimum overlap म्हणायचं आहे. ओके, मग आता ह्या वेन आकृतीनं ज्या निष्कर्षाला सत्य म्हणलं, यथार्थ म्हणलं त्याला यथार्थ म्हणा, सत्य म्हणा, आणि ज्याला चूक म्हणलं त्याला चूक म्हणा. बघा बरं, घ्या एकेकाला. तर आता पहिला निष्कर्ष बघा काय आहे, काही बी हे टी आहेत. बघा बरं, बीचं वर्तुळ टीला छेदलं का? बिलकुल छेदलेलं नाही. मग अजिबात नसल्यास एकही नाही तर काही आहेत असं म्हणता येत नाही, म्हणून हा निष्कर्ष चुकीचा आहे. ओके, दुसरं बघा, काही टी हे यक्स आहेत, हो का हे टी आणि हो का हे यक्स, टीचं आणि ह्या म्हणजे यक्सचं आणि ह्या टीचं वर्तुळ छेदलं का? बिलकुल छेदलं नाही, म्हणजे हेही चुकीचं आहे. सर्व बी हे जी आहेत, बीचं वर्तुळ पूर्णतः बघा हो का हे बी ह्या जीच्या वर्तुळामध्ये आहे, म्हणजे सर्व बी जी आहेत हे म्हणणं बरोबर आहे. काही डी हे जी आहेत, काही टी हे जी आहेत, टी जी आहेत का बघा बरं, हो टी काय आहेत, जी आहेत, म्हणजे माझा निष्कर्ष क आणि ड सत्य आहेत. मग कोणत्या पर्यायामध्ये क आणि ड सत्य आहेत हे जर बघितलं आपण तर लक्षात येईल पर्याय क्रमांक एक क आणि ड हे दोन विधान मित्रांनो सत्य आहेत. अतिशय सोपा आहे, अडीच गुणांचा प्रश्न होता. मी म्हणतो छत्तीस सेकंद सुद्धा लागणार नाही जर तुमच्याकडे योग्य स्ट्रॅटेजी असेल तर. आलं लक्षामध्ये? आपण पाहू पुढचं उदाहरण.
हा प्रश्न एस टी I pre दोन हजार पंधराचा आहे आणि हा प्रश्न आपण लागली सोडवून बघू कसा सोडवायचा. बघा, तीन विधानं दिलेत इथं सुद्धा. काही दवाखाने जिम आहेत, काही शेती स्टेडियम आहेत, कोणताही दवाखाना स्टेडियम नाही. चार निष्कर्ष दिलेत आणि इथं चार पर्याय आहेत, यातलं योग्य उत्तर निवडायचं. तर पहिली स्टेप, दिलेल्या विधानावरून वेन आकृती काढा आणि त्या वेन आकृती अशी काढा ना मित्रांनो की जी तुम्हाला फक्त काय असली पाहिजे, जेवढं सांगितलं ना तेवढंच दाखवा. ओके, बघा काही दवाखाने जिम आहेत, बरोबर, काही दवाखाने जिम आहेत. हो का हे दवाखाने आणि हो का हे जिम, पण घेताना मी जिम इकडे घेतो बघा जिम आणि हो का हे दवाखाने. बघा काही दवाखाने, काही म्हणलंय म्हणजे आपण इथं छेदून घेणार. ओके, पुढे चला, काही शेती स्टेडियम आहेत,
काही शेती स्टेडियम आहेत. तर बघा हे शेती आणि बघा इथं हे स्टेडियम, काही शेती स्टेडियम आहेत, बरोबर. तर बघा इथं एवढे हे शेती काय आहे, स्टेडियम आहे, इथं काही जिम दवाखाने काय हे एवढे जिम दवाखाने आहेत. आणि तिसरं विधान बघा, कोणताही दवाखाना स्टेडियम नाही. आता कोणताही दवाखाना जर स्टेडियम नाही म्हटलं तर बघा, तर दवाखाना आणि स्टेडियम हे दोघं कधीच छेदणार नाहीत, बिलकुल नाही म्हणलंय, म्हणून आपण असं एक क्रॉस चिन्ह इथं घेतलेलं आहे. गेल्या विधानावरून आपण आकृती काढली. आता ह्या वेन आकृतीनं ज्याला बरोबर म्हणलं त्याला बरोबर म्हणा, ज्याला चूक म्हणलं त्याला चूक म्हणा. ओके, कसं बघा, पहिला निष्कर्ष, काही जिम स्टेडियम आहेत, जिमचं वर्तुळ स्टेडियमला बिलकुल छेदलेलं नाही. मग काही आहेत म्हणाले त्यांनी, तर बिलकुल एकही नाही आहे, त्याच्यामुळं माझा हा निष्कर्ष एक जो आहे ना तर हा चुकीचा आहे. चला पुढे, काही जिम स्टेडियम नाहीत. आता काही जिम स्टेडियम नाहीत म्हणलंय, इथं एकही जिम स्टेडियम नाही ना, एकही जिम स्टेडियम नाहीये, त्याच्यामुळं अजिबात जर नसेल, हे लक्षात ठेवा बरं का, सिलोलिझममध्ये अजिबात नसेल, बिलकुल नसेल तर काही नाहीत म्हणता येतं, परंतु काही आहेत म्हणता येत नाही, म्हणून आपला हा निष्कर्ष बरोबर आहे. असं आपल्याला चुकीचं वाटायला लागतं, पण हे बरोबर आहे म्हणायचं. तिसरं बघा, काही शेती दवाखाना आहेत, शेतीचं वर्तुळ दवाखान्याला आता छेदलेलं नाही. बघा आता दवाखाना आणि शेतीमध्ये बघा बिलकुल नाही आहेत, लांब आहेत ते. मग आता मला सांगा काही आहेत म्हणता येत, अजिबात नाही, मग काही नाही म्हणता येत नाही. पण हे निष्कर्ष बघा, काही शेती दवाखाना नाहीत, दवाखाना शेती बिलकुल नाही, मग अजिबात नसेल तर तुम्ही काय म्हणणार आहात त्याला, काही नाहीत म्हणायला येते, लक्षात ठेवा. अजिबात नाही म्हणून काही नाहीत म्हणणं हे बरोबर आहे. म्हणून माझा पर्यायाचा उत्तर बघा ब आणि ड कोणत्या पर्यायामध्ये बरोबर आहे तो पर्याय आपलं उत्तर असणार आहे. बघा पहिला पर्याय अ आणि ब बरोबर, हे चुकलं. ब आणि ड, बघा ब आणि ड पर्याय क्रमांक दोन जो आहे तर तो माझा इथं उत्तर असणार आहे, म्हणून आपलं उत्तर पर्याय क्रमांक दोन. ओके, मी अजून असे बरेच उदाहरणं आहेत, मी काय करतो आता पेपरवरती प्रिंट केलेलं घेतो, कारण असं लिहायचं एवढं माझा वेळ बराच चाललाय, त्याच्यामुळे माझा पण वेळ वाचा म्हणून मी काय करतो, प्रश्न प्रिंटेड आहेत माझ्याकडं. ओके, तर ते प्रिंटेड प्रश्न कागदावरतीच तुम्हाला सोडून दाखवतो. तर ते तुम्ही सगळ्या प्रश्नांचा चांगला सराव करा, पाहिजे तिथं व्हिडिओ पॉज करा आणि उदाहरणं सगळे लिहून घ्या, चांगला सराव करा. ओके, तर चला बघू आपण पुढचे प्रश्न.
तर पहिल्यांदा आपण वेन आकृत्या कशा काढायच्या ते बघूया. तर पहिलं विधान बघा, सर्व दिवे खांब आहेत, सर्व दिवे खांब. मग मला सांगा सर्व दिवे, हे का हे दिवे आणि काय तो खांब आहेत, मग का हे खांब आहेत.
सर्व दिवे खांब आहेत पहिलं विधान झालं. दुसरं, काही खांब पाईप आहेत. काही खांब पाईप म्हणलंय म्हणजे मी खांबच तेवढे पाईप दाखवलं, तर काही खांब इथं मी पाईप दाखवलेले आहेत, बरोबर. मग आता बघा, तर ही एक शक्यता झाली. आता दुसरं माझं एक मन काय म्हणत आहे की ही आकृती मी अजून वेगळ्या पद्धतीनं, सर्व दिवे खांब आहेत हे जे वाक्य आहे ना, तर हे मी असं पण दाखवू शकतो. जेवढे दिवे आहेत ना तेवढेच खांब पण घेता येत आपल्याला, दिवे आणि तेवढेच खांब, म्हणजे सर्व दिवे खांब आहेत. बघा पहिलं विधान याच्यात बरोबर आहे. आणि काही खांब पाईप आहेत, पण आता मी खांब जर पाईप दाखवायचं म्हटलं तर ऑलरेडी दिवे सुद्धा इथं पाईप होणार आहेत. ओके, आता कोणता निष्कर्ष सत्य आहे कसं ओळखणार, तर्कसंख्या ते कसं ओळखायचं, तर असाच निष्कर्ष बरोबर म्हणा जो ह्या दोन्ही आकृतीमध्ये करेक्ट आहे. ओके, पण लक्षात ठेवा इथं पहिल्या आकृतीनं ह्याला बरोबर म्हणावंच लागतंय, आलं लक्षात, तर आणि तरच ते विधान सत्य होणार आहे. तर आता निष्कर्ष बघा, पहिलं काही दिवे पाईप आहेत. बघा बरं पहिल्या आकृतीमध्ये काही दिवे पाईप आहेत का, दिव्याचं वर्तुळ पाईपाला बिलकुल छेदलेलं नाही, म्हणजे हे पहिल्या आकृतीमध्ये हे चुकीचं ठरलेलं आहे. बरं, आणि दुसऱ्या आकृती बघा बरं, हो काही दिवे पाईप आहेत, दुसऱ्यामध्ये हे बरोबर आहे. पण मित्रांनो आपल्याला असाच निष्कर्ष बरोबर म्हणायचा आहे, ह्या जो निष्कर्ष ह्या दोन्ही पण आकृत्यामध्ये बरोबर आहे, सत्य आहे. मग इथं एकाने नो आणि एकाने यस म्हणलेलं आहे, म्हणून माझा हा निष्कर्ष चुकीचा आहे. येते लक्षात? पुढे चला, काही पाईप खांब आहेत, काही पाईप खांब आहेत, हो काही पाईप खांब आहेत पहिल्या आकृतीमध्ये बरोबर आहे. हां, इथं काही पाईप खांब आहेत, हो इथं सुद्धा बरोबर आहे. पण हे बरोबर ठरवत असताना हे दिलेले सर्व विधाने होकारार्थी आहेत आणि निष्कर्ष सुद्धा होकारार्थी आहे का हे चेक करायचं. म्हणजे कधी कधी आकृतीत बरोबर असूनही तुम्हाला ते होकारार्थी निष्कर्षाचं होकारार्थीच बरोबर येत असतं, बरोबर आहे का? म्हणजे वाक्य हे होकारार्थी आहेत, मग हे वाक्य होकारार्थी, म्हणून माझा हा निष्कर्ष दोन जो आहे तर तो सत्य असेल, तर्कसंगत असेल. तिसरं बघा, काही दिवे खांब आहेत, काही दिवे खांब आहेत. हम्म आता हे बऱ्याच जणांना काय वाटतं, सर्वच दिवे खांब आहेत ना, पण तुम्हाला मी या अगोदर सांगितलेलं आहे, अजूनही बघितला नसेल तर व्हिडिओ तेव्हा हे I button दाबा वरचं, इथं जे वर जे I button आहे ना, इथं I button आहे, तर ते I button दाबा, तुम्हाला भाग एकची मी लिंक तिथं पाठवलेली आहे, तर तुम्ही अगोदर ते पाहून घ्या आणि नंतर बघा. तर तिथं मी सांगितलंय, तरी अजून सांगतो, सर्व जर असेल, सर्वच दिवे खांब आहेत ना, सर्व असेल तर काही आहेत असं म्हणता येते, म्हणून काही दिवे खांब आहेत हे वाक्य पहिल्या आकृतीत बरोबर आहे, सर्व आहेत म्हणून काही आहेत. सर्व इथं दुसऱ्यामध्ये सर्व दिवे खांब आहेत, मग सर्व असेल तर काही आहेत, इथंही बरोबर आहे, म्हणून माझा हा दोन निष्कर्ष सुद्धा बरोबर आहे, सत्य आहे. आणि चौथं, सर्व खांब पाईप आहेत, सर्व खांब पाईप नाही सर, काहीच खांब पाईप आहेत, मग काही असेल तर सर्व म्हणायचं नाही, पण सर्व असेल तर काही म्हणता येते, म्हणून हा निष्कर्ष इथं चुकीचा आहे. काही खांब पाईप आहेत, सर्व खांब इथं पाईप इथं सुद्धा नाहीत, म्हणून हे निष्कर्ष चुकीचा, म्हणून माझं उत्तर उत्तर काय असेल सांगा मला, आन्सर फक्त निष्कर्ष दोन व तीन तर्कसंगत आहेत, तर्कसंगत आहेत. ओके, मग पर्यायामध्ये बघा तुम्हाला कोणतं म्हणजे बरोबर आहे ते आणि उत्तर आपलं हे आन्सर मात्र हे असेल, दोन किंवा दोन व तीन तर्कसंगत आहेत. आपण पाहू पुढचा प्रश्न. सॅट दोन हजार सोळामध्ये विचारलेला आहे. ओके, तर पहिलं काम आपलं दिलेल्या विधानावरून तुम्हाला काय करायचं आहे, योग्य वेन आकृती काढून घ्यायची आहे, बरोबर. पहिलं विधान बघा, सर्व शिक्षक डॉक्टर्स आहेत. आता मला सांगा, सर्व शिक्षक डॉक्टर्स आहेत म्हटल्यानंतर हे शिक्षक आणि काय आहेत हो, डॉक्टर्स आहेत, मग हे डॉक्टर्स, सर्व शिक्षक डॉक्टर्स आहेत. ओके, पुढे चला. सर्व डॉक्टर्स इंजिनियर्स आहेत. आता डॉक्टर्स इंजिनियर्स आहेत म्हणजे डॉक्टरचं वर्तुळ मी ह्या इंजिनियरच्या वर्तुळात घेणार, इंजिनियर्स. हम्म आणि आता सर्व इंजिनियर्स विद्यार्थी आहेत म्हणजे अजून ह्याच्यावरून एक मोठं वर्तुळ घ्यावं लागेल जे की ते विद्यार्थी दर्शवेल. तर बघा, सर्व शिक्षक डॉक्टर्स आहेत, सर्व डॉक्टर्स इंजिनियर्स आहेत आणि सर्व इंजिनियर्स विद्यार्थी आहेत, हे दाखवलं. तर आता हे मला अजूनही असं दाखवता येतं, दुसरं ह्याचा ऑप्शन, मी जेवढे शिक्षक आहेत तेवढेच डॉक्टर्स घेतो, जेवढे शिक्षक तेवढेच डॉक्टर्स, बरोबर. सर्व दुसरं विधान, सर्व डॉक्टर्स इंजिनियर्स आहेत, मग सर्व डॉक्टर्स इंजिनियर्स मी जेवढे डॉक्टर तेवढेच इंजिनियर्स घेतो. हम्म आणि सर्व इंजिनियर्स विद्यार्थी आहेत म्हणलंय म्हणजे सर्व जेवढे इंजिनियर्स आहेत ना तेवढेच विद्यार्थी घेतो. म्हणजे आता मी हे जे चार तीन विधानं जे आहेत हे असं पण दाखवू शकतो आणि असं पण, पण तुम्ही एवढी एक जरी आकृती काढली तरी तुम्हाला उत्तर मिळतात. मी ह्याच्यावरून कसं उत्तर शोधायचं ते अगोदर सांगतो. बघा, काही विद्यार्थी शिक्षक आहेत, काही विद्यार्थी एवढ्या मोठ्या विद्यार्थ्यापैकी एवढेच काय तो शिक्षक आहेत, म्हणजे माझा तर हा पहिला निष्कर्ष जो आहे ना तर तो बरोबर असणार आहे. म्हणजे कसं बघा, एवढे मोठे विद्यार्थ्यापैकी एवढे शिक्षक आहेत म्हणजे हे विधान पहिल्या आकृतीमध्ये बरोबर आहे. आता हे ना बरोबर म्हणले म्हणून हे बरोबरच असणार आहे. ओके, दुसरं बघा, ह्या आकृतीतून शोधतोय मी, याचा वापर करत नाही. सर्व डॉक्टर्स विद्यार्थी आहेत, सर्व डॉक्टर्स, हो हे डॉक्टरचं वर्तुळ या विद्यार्थ्याच्या वर्तुळामध्ये आहे म्हणजे सर्वच डॉक्टर्स काय विद्यार्थी आहेत, हे सुद्धा बरोबर आहे. पहिल्या आकृतीला बरोबर म्हटलेलं आहे. हम्म काही इंजिनियर शिक्षक आहेत, एवढे मोठे इंजिनियरपैकी काही शिक्षक आहेत, हे सुद्धा बरोबर आहे. सर्व डॉक्टर्स शिक्षक आहेत, सर्व डॉक्टर्स शिक्षक आहेत. बघा बरं, सर्व डॉक्टर शिक्षक आहेत का? एवढे मोठे डॉक्टर आहेत आणि त्यातले एवढे शिक्षक आहेत ना, सर्व नाही आहेत, त्याच्यामुळे हे इथं चुकलेलं आहे. म्हणून इथं माझं उत्तर स चार वगळता सर्व सत्य, पर्याय क्रमांक चार जे आहे तर हे माझं निष्कर्ष म्हणजे बरोबर असणार आहे किंवा सत्य असणार आहे. आता ह्या दोन्ही आकृत्यांचा वापर जर करून म्हटलं तर हे ह्याच्यामध्ये बघा, काही विद्यार्थी शिक्षक आहेत. आपण आता इथं काही विद्यार्थी शिक्षक नाही, इथं सर्वच विद्यार्थी शिक्षक आहेत ना, तर हे लक्षात ठेवा, सिलोलिझममध्ये सर्व असेल तर काही असतात, म्हणून हे दुसऱ्या आकृतीतही बरोबर आहे. सर्व डॉक्टर्स विद्यार्थी आहेत. बघा जेवढे डॉक्टर आहेत तेवढे विद्यार्थी, बरोबर आहे. तर सर्व डॉक्टर्स विद्यार्थी इथं सुद्धा आहेत, म्हणजे हे इथंही बरोबर आहे. काही इंजिनियर शिक्षक आहेत, सर्वच इंजिनियर शिक्षक आहेत ना इथं, काही नाही, सर्वच इंजिनियर, जेवढे इंजिनियर तेवढे शिक्षक, सर्वच इंजिनियर शिक्षक आहेत म्हणजे काही असतात, सर्व असेल तर काही असतंय, म्हणून हेही इथं बरोबर आहे. आणि चौथं, सर्व डॉक्टर शिक्षक आहेत, हो जेवढे डॉक्टर आहेत तेवढे शिक्षक आहेत, इथं हे बरोबर आहे. पण पहिल्यामध्ये हे चुकलं होतं आणि दुसऱ्यात बरोबर आले, पण एकानं यस एकानं नो जरी म्हणलं तर आपल्याला तो निष्कर्ष जो आहे तर तो चुकीचा ठरवायचा आहे, अलग लक्षामध्ये. म्हणून इथं निष्कर्ष चार जो आहे तर तो सत्य म्हणजे सत्य नाही आहे, म्हणून चार वगळता सर्व सत्य, पर्याय क्रमांक चार हे माझं इथं उत्तर असणार आहे. ओके, कळते का हे तुम्हाला सगळ्यांना? अजून अजून आपण उदाहरणं बघू. तर हा बघा तिसरा प्रश्न, तर हा सीसॅट दोन हजार पंधरा मध्ये विचारलेला आहे. सर्वप्रथम नेहमीप्रमाणे विधानावरून तुम्ही अगोदर वेन आकृत्या काढा आणि त्या वेन आकृतीनं ज्याला बरोबर आपण काय करू, आता एकच वेन आकृती काढून कसं उत्तर शोधायचं ते तुम्हाला सांगतो. सर्व कागद पुस्तकं आहेत, बघा सर्व कागद, हे बघा हे कागद घेतले आपण, काय आहेत पुस्तके आहेत, पुस्तके, सर्व कागद पुस्तके आहेत. पुढे काही पुस्तके पेन आहेत, काही पुस्तके पेन आहेत. आपण पुस्तकं तेवढे काय दाखवले, पेन दाखवले, काही पेन दाखवले. ओके, आणि पुढं सर्व पेन पेन्सिली आहेत. मग सर्व पेन पेन्सिली आहेत म्हणजे का हे पेन्सिल हो का इकडं पेन्सिली, सर्व पेन पेन्सिली आहेत आणि सर्व पेन्सिली खोडरबर आहेत. आता पेन्सिली खोडरबर आहेत म्हणजे का हे खोडरबर आहेत. आपण काय केलं, एकच डायग्राम काढली हे बघा, सर्व कागद पुस्तके आहेत, काही पेन पुस्तकं आहेत, सर्व पेन पेन्सिली आहेत आणि सर्व पेन्सिली खोडरबर आहेत. बस आता ह्या आकृतीनं ज्या निष्कर्षाला सत्य म्हणलं त्याला सत्य म्हणा आणि ज्याला चुकीचं म्हणलं त्याला चुकीचं म्हणा. ह्या आकृतीला Venn diagram with minimum overlap म्हणायचं. म्हणजे ही एवढी एक म्हणजे जेवढं म्हणलंय ना तेवढं दाखवा, बाकी काहीच विचार वेगळा करू नका. ओके, मग आता निष्कर्ष बघा, काही खोडरबर कागद आहेत, काही खोडरबर, खोडरबरचं वर्तुळ कागदाला बिलकुल छेदलेलं नाही, त्याच्यामुळे हे चुकीचं आहे. हम्म काही कागद पेन्सिली आहेत, कागदाचं वर्तुळ पेन्सिलीला बिलकुल छेदलेलं नाही, म्हणजे हेही चुकीचं आहे. सर्व खोडरबर पेन आहेत, खोडरबराचं वर्तुळ सर्व पेन, सर्व खोडरबर पेन आहेत का, खोडरबर पेन नाहीत, सर्व पेन खोडरबर आहेत, पण काहीच एवढेच खोडरबर काय आहेत हो, हे का एवढेच रंगवलेले तेवढेच खोडरबर काय पेन आहेत, हे बाकीचे खोडरबर पेन नाही आहेत, म्हणून हे पण चुकीचं आहे. काही पेन कागद आहेत, काही पेन बघा पेनचं वर्तुळ कागदाला बिलकुल छेदलेलं नाही, म्हणून त्यामुळे हे इथं चुकीचं आहे. म्हणजे इथं एकही निष्कर्ष सत्य नाही, म्हणून म्हणजे आपलं उत्तर इथं काय असेल, एकही सत्य नाही, एकही सत्य नाही.
ओके, तर ह्या अशा एका एकाच आकृती काढून तुम्ही सुद्धा पटकन उत्तर शोधू शकता. आपण पाहू पुढचा प्रश्न. आपण पाहू हा चौथा प्रश्न. विधान, काही झाडे फांद्या आहेत, काही झाडे फांद्या आहेत. हो का, हे झाडे फांद्या आहेत, तर काही म्हणले ना, थांबा. तर बघा हा प्रश्न, चौथा प्रश्न विधाने, हा प्रश्न M P S C C SAT दोन हजार अठरा मध्ये विचारलेला प्रश्न आहे. बघा, काही झाडे फांद्या आहेत. मी काही म्हणलं ना की दोन छेदणारे वर्तुळ घ्या. काही झाडे फांद्या आहेत, हो का, हे झाडे आणि हो का हे फांद्या, काही झाडे फांद्या आहेत. बरं, आणि दुसरं विधान बघा, काही सर्व फांद्या टोप्या आहेत. आता सर्वच फांद्या टोप्या आहेत म्हणल्यानंतर हे टोप्याचं वर्तुळ फांद्याच्या वरून घ्या, हे टोप्या, बरोबर, हे काय आहेत हो, टोप्या आहेत. मग आता मला सांगा, झालं, एवढे दोनच विधान आहेत आणि ह्याच्यावरून हे चार निष्कर्ष तुम्हाला सत्य आहेत का नाही ठरवायचे. एवढी एक जरी आकृती काढली तरी तुम्हाला ते उत्तर येणार आहे. तर बघा पहिला निष्कर्ष पहा, काही झाडे टोप्या आहेत. झाडाचं वर्तुळ टोप्याला छेदलं का? हो, बिलकुल छेदलंय, म्हणजे हा निष्कर्ष बरोबर आहे. काही टोप्या झाडे आहेत, काही टोप्या झाडे आहेत, हो हे सुद्धा बरोबर आहे, कारण टोप्याचं वर्तुळ झाडाच्या वर्तुळात छेदलेलं आहे. सर्व टोप्या फांद्या आहेत, सर्व टोप्या फांद्या नाही नाही काही फांद्या टोप्या आहेत, सर्वच फांद्या टोप्या आहेत इथं, त्याच्यामुळं हे विधान इथं चुकीचं आहे. सर्व फांद्या टोप्या आहेत, सर्व फांद्या टोप्या हो बिलकुल आहेत, म्हणजे एक दोन आणि चार हे माझे तीन निष्कर्ष बरोबर आहेत, तीन सोडून सर्व बरोबर आहेत, एक दोन आणि चार, पर्याय क्रमांक एक, तर एक हे आपलं इथं उत्तर असणार आहे. अतिशय सोपं आहे. आपण पाहू पुढचा प्रश्न. हा प्रश्न पाचवा प्रश्न ई एस I P दोन हजार सतरा मध्ये विचारलेला आहे. विधानं दिलेत तुम्हाला एक दोन तीन आणि निष्कर्ष चार दिले, यावरून तुम्हाला उत्तर शोधायचं आहे, बरोबर. बघू आपण कशा पद्धतीने हे उत्तर शोधायचं ते. तर पहिल्यांदा आकृती काढून घेऊ. अं, काही कुत्रे बकरे आहेत, बघा काही कुत्रे बकरे आहेत, हे कुत्रे घेऊ आपण, कुत्रे बकरे आहेत, काही कुत्रे बकरे आहेत, सर्व बकरे झाडे आहेत. आता बकरे झाडे आहेत म्हणले, सर्व बकरे झाडे आहेत, बरोबर. हा, आणि काही झाडे कुत्रे नाहीत. आता काही झाडे कुत्रे नाहीत म्हणल्यानंतर काही आहेत आणि काही नाहीत असं दोन्ही बोललेलं आहे इथं, त्याच्यामुळं आहेत जरी आलं तर बरोबर म्हणा, नाहीत जरी आलं तरी बरोबर म्हणा. ओके, आता आता ह्या आकृती ज्या विधानाला, ज्या निष्कर्षाला, ज्या अनुमानाला बरोबर म्हणाल ते तुम्हाला बरोबर बघायचे. तर ह्या आकृतीवरून शोधू आपण. पहिला निष्कर्ष बघा, काही झाडे कुत्रे आहेत. बघा बरं, कुत्र्याचं वर्तुळ ह्या झाडाच्या वर्तुळात छेदलेलं आहे का, एवढे झाडे काय आहेत, कुत्रे आहेत, म्हणजे हा निष्कर्ष माझा बरोबर आहे. पुढं सर्व झाडे, सर्व कुत्रे झाडे आहेत, सर्व कुत्रे झाडे, सर्व नाही काहीच, एवढेच रंगवलेले एवढेच आहेत, त्याच्यामुळे हे सर्व म्हणता येत नाही. काही आहेत म्हणजे सर्व असतात असं नाही. सर्व बकरे कुत्रे आहेत, सर्व बकरे कुत्रे आहेत, सर्व बकरे कुत्रे आहेत का? अजिबात नाही, हे चुकलेलंच आहे.
कोणताही झाड कुत्रा नाही, एकही झाड कुत्रा नाही, काही झाडे कुत्रे नाहीत सर, मग काही नसल्यास सर्व नाही म्हणता येत नाही, मग म्हणजे इथं थोडेच आहेत ना, काही आहे नाहीत आणि काही ना आहेत, त्याच्यामुळं हा निष्कर्ष सुद्धा चुकीचा आहे. म्हणून माझं फक्त निष्कर्ष एक तेवढं निघतं, म्हणून पर्याय क्रमांक एक फक्त अनुमान एक निघतं, हे माझं इथं उत्तर असणार आहे. अतिशय सोपं आहे हे, हे तुम्हाला सगळ्यांना जमणार आहे. म्हणून कृपया माझी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही अगोदर हे उदाहरणं सोडवण्या अगोदर व्हिडिओचा भाग एक जो आहे ना तो नीट बघा की वेन आकृत्या कशा काढायच्या, कारण तुम्हाला वेन आकृती काढता आल्याशिवाय तुम्हाला हे सर्व जमणारच नाही. कारण कुठलीही वेन आकृती काढायचं म्हटलं तर दोन तीन गोष्टी आपल्याला बघाव्याच लागतील. ओके, चला पुढं पुढचा प्रश्न बघू आपण. तर हा बघा पी एस आय प्री दोन हजार सतरामध्ये विचारलेला प्रश्न आहे. अतिशय सोपा हा प्रश्न आहे. विधानं दिले तुम्हाला, सर्व फळे भाज्या आहेत, सर्व भाज्या फळे आहेत. म्हणजे जेव्हा पहिली राशी आणि दुसरी राशी दोन्ही तुम्हाला एकत्रित आहेत म्हणून दिलं जातं ना, तेव्हा काय करायचं बघा. तर इथं सर्व फळे भाज्या आहेत बघा, सर्व फळे फळे भाज्या आहेत, भाज्या आहेत बरोबर, आणि सर्व भाज्या सुद्धा फळे आहेत म्हटलंय, म्हणून हे एकच वर्तुळ घ्यावं लागेल, फळ आणि भाज्यांचं. ओके, पुढं तिसरं विधान बघा, काही खरबुजे फळे आहेत, काही खरबुजे, काही खरबुजे काय म्हणले त्यांनी, फळे आहेत म्हणले. मग खरबुजे फळे होणे घेण्याच्या नादात खरबुजे भाज्या सुद्धा झालेल्या आहेत. झालं, एवढी सिंपल सिंपल एवढी आकृती आहे. आणि ह्यानं ज्याला बरोबर म्हणलं त्याला बरोबर आणि ज्याला चूक म्हणलं त्याला चूक म्हणा. तर पहिला निष्कर्ष बघा, सर्व भाज्या खरबुजे आहेत, सर्व भाज्या खरबुजे नाहीत सर, काहीच भाज्या काय एवढ्याच भाज्या खरबुजे आहेत म्हणून सर्व आहेत म्हणता येत नाही, पहिलं चुकलेलं आहे. सर्व फळे खरबुजे आहेत, सर्व फळे खरबुजे बिलकुल नाहीत सर, काहीच आहेत. सर्व भाज्या फळे आहेत, सर्व भाज्या फळे हो बरोबर आहे. आणि काही खरबुजे भाज्या आहेत, काही खरबुजे भाज्या आहेत, एवढ्या मोठ्या खरबुजापैकी एवढेच खरबुजे काय आहेत भाज्या, हेही बरोबर आहे. म्हणून माझा निष्कर्ष आन्सर काय असेल आपलं, दो आपलं तीन व चार काय आहेत, सत्य आहेत. आलं लक्षामध्ये. म्हणून असं थोडं काळजीपूर्वक जर हे तुम्ही आकृत्या काढत गेला तर उदाहरणं अशी भरपूर तुम्हाला सोडवता येतील. ओके,
माझा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल मी तुमचे खूप खूप धन्यवाद मानतो. आणि जर तुम्हाला मी सांगितलेल्या ट्रिक्स, मी सांगितलेले मेथड, मी काढलेल्या आकृत्या जर हे तुम्हाला सर्व जर समजत असेल तर माझं चॅनेल, माझा हा व्हिडिओ लाईक करा, माझं चॅनल सबस्क्राईब करा आणि ज्या ज्या विद्यार्थ्यांना, जे जे विद्यार्थी स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहेत त्यांच्यापर्यंत माझा हा व्हिडिओ शेअर करा. आलं लक्षात? तुमच्याकडे जेवढे ग्रुप आहेत तिकडं कृपया प्लीज प्लीज तुम्ही माझा हा व्हिडिओ सगळीकडे शेअर करायचा आहे आणि सगळ्यांना माझं चॅनेल लाईक सबस्क्राईब करायला सांगायचं आहे. ओके, तर आपण पुन्हा भेटू आपण नवीन एक टॉपिक घेऊन, नवीन असेच प्रश्न घेऊन. आणि तुम्हाला हा जो व्हिडिओ आहे Syllogism part one part two, तर पार्ट वनसुद्धा हा व्हिडिओ तुम्हाला पाहायचा आहे. पार्ट त्याच्याच बरोबर मी यावर वयवारीचे उदाहरणं बनवले, दिनदर्शिका कॅलेंडर, त्याच्यानंतर नातेसंबंध, असे महत्त्वाचे बुद्धिमत्ता चाचणीचे जे घटक आहेत स्पर्धा परीक्षेसाठी, तर ते सर्व प्रश्न मी या ठिकाणी बनवलेले आहेत. तर तुम्ही हे सर्वच व्हिडिओ तुम्ही पाहून घ्यायचा आहे. ओके, धन्यवाद, thank you.